नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
ATMमशीन बंद असल्यामुळे खातेदारांना फटका. निपाणीतील कित्येक एटीएम बंद अवस्थेत असतात. काही वेळा पैसा नसतो तर काही वेळा सर्व्हर नसतो. यामुळे एटीएम असूनसुद्धा याचा उपयोग न झाल्यामुळे नागरिक, खातेदार नाराजी व्यक्त करीत आहेत. एटीएम बंद अवस्थेत असल्यामुळे बँकेत पैसे काढण्यासाठी गेले असता अधिकारी पासबुक मागतात. पासबुक नसल्यामुळे सहा हजार रुपये खातेदाराकडून पैसे घेण्यासाठी एक्स्ट्रा चार्ज साठ रुपये द्यावे लागतात. हा एटीएम बंदमुळे खातेदारांना एक्स्ट्रा पैसे देऊन पैसे काढून घ्यावे लागत आहे. तरी याला जबाबदार कोणाकडे आहे? बँकेचे अधिकारी लक्ष का देत नाहीत? त्याच्या चुकीमुळे खातेदारांना आपल्या पैशासाठी एक्स्ट्रा चार्ज देऊन पैशाचा फटका बसत आहेत. तरी याकडे बँकेचे अधिकाऱ्यांनी लक्ष देऊन होणारा त्रास व भुर्दंड पासून दूर करावी अशी मागणी नागरिकातून केली जात आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.